महाराष्ट्रामध्ये आपण सध्या बघतोय मनोज जरांगे पाटील ही मराठा आरक्षणासाठी झगडत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे का सगळ्या मराठ्यांना सरसकट तुम्ही हे का कुणबी प्रमाणपत्र द्या आणि सगळ्यांना तुम्ही ओबीसीमध्ये घ्या. आणि त्याच्यावरनं त्यांनी आता असं ठरवलेलं आहे का वीस जानेवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी समाजाला घेऊन मुंबईला जायचं आणि मग मुंबई बंद करायची. आता त्या संदर्भामध्ये काल मित्रांनो झालं काय, तर काल ठाण्यामध्ये एक अजित पवारांची तिथं त्यांच्या पक्षाची सभा होती आणि त्या सभेमध्ये त्यांनी असं सांगितलं, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण भेटणार नाही, सरसकट तर मुळीच भेटणार नाही आणि कोणीही कायदा आणि सुव्यवस्था मोडायचा प्रयत्न करू नये, कोणी कायदा हातामध्ये घेऊ नये, कोणी जर कायदा हातामध्ये घेतला तर त्याच्यावरती कारवाई केली जाईल. म्हणजे एकंदरीत बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील मराठी समाजातील आमदारांनाच असं वाटतंय का मराठा समाजाला आरक्षण भेटू नये. आणि मग जर मित्रांनो असेच घरचा भेदी लंका डन असे लोक असतील तर मग मराठी समाजाला आरक्षण कसं भेटतील? भेटणं शक्य नाही ना. आता आपण बघितलं असेल साधारणतः महिनाभरापूर्वी हेच मित्रांनो अजित पवार साहेब म्हटले होते, मला काय मराठा आरक्षणाची गरज नाही, मी मराठी आरक्षण घेणार नाही, माझ्या लेकरा बाळांना मराठी आरक्षणाची काही गरज नाही. कसं घेणार? बरोबर आहे. कारण बघा, म्हणजे आता तुमच्याकडे गटगंज संपत्ती आहे, म्हणजे जवळजवळ सात पिढ्या तरी तुमच्याकडं जी संपत्ती आहे ती संपणार नाही. मग तुमच्या मुलांना आरक्षणाची गरज काय? फी भरायची म्हटलं तर तुम्ही लाखो करोडमध्ये फी भरू शकता, पण सामान्य मराठ्याचं काय, सामान्य माणसाचं काय? तर याचं ह्या राजकारणाला काही घेणं देणं नाही. एकंदरीतच असं आहे मित्रांनो, असं चित्र दिसतंय का सत्तेतले जे मराठी आमदार आहेत ना, त्या मराठी आमदारांनाच मराठी समाजाला आरक्षण भेटावा, कुणबी प्रमाणपत्र भेटावा, ओबीसीतून आरक्षण भेटावा असं त्यांना मनापासून वाटत नाही. असं जर वाटत असतं तर मित्रांनो ह्या सगळ्याच आमदारांनी राजीनामे दिले असते, सरकारवरती प्रेशर आणलं असतं, तुम्ही मराठी समाजाला आरक्षण द्या, मराठी समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या, नाहीतर आम्ही राजीनामा देतो म्हणून. पण अजूनपर्यंत एकाही आमदारांनी राजीनामा दिलेला नाही. असं हे एकंदरीत मित्रांनो महाराष्ट्रातील मराठी समाजाचं चित्र आहे. आणि मग आता मित्रांनो आता हे तर मराठी समाज पेटलेला आहे आणि त्या आगीमध्ये या अजित पवारांनी तेल ओतायचं काम केलेलं आहे. हा तेव्हा मित्रांनो बघा एकंदरीत आपलं काय वाटतं, आपलं काय म्हणणं असेल तर हे मित्रांनो कॉमेंट्समध्ये लिहा. आणि पण एकंदरीत असं मला वाटतंय का अजित पवारांचं असं म्हणणं की मराठी समाजाला आरक्षण मिळणारच नाही, तर हे मित्रांनो एकंदरीतच हे मराठी समाजाच्या भावना भडकवण्याचं काम आहे आणि त्यांचा कोणीतरी बोलवता धनी वेगळा आहे, ही वेगळं सांगायची काहीच गरज नाही.